Miraj शहरांमध्ये हजरत ख्वाजा शमणा मिरा साहेब ऐतिहासिक दर्ग्याच्या आवारात दिग्गज गायकांची गायन सेवा संपन्न. मिरजेत मिरासाहेब दर्गाच्या ऐतिहासिक चिंचेच्या झाडाखाली दिग्गज गायकांची गायन सेवा सादर. संगीतरत्न अब्दुल करीम खा साहेब यांची किराणा घराण्याची संगीत सेवा परंपरा अखंड जपली. या ठिकाणी संगीत सेवा देण्याचा वेगळाच आनंद, दिग्गज गायकांनी भावना व्यक्त केली. मिरजेतील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले हजरत खाजा शमणा मिरासाहेब यांच्या उरुसाला सुरुवात झाली असून ज्या ऐतिहासिक चिंचेच्या झाडाखाली बसून संगीत रत्न अब्दुल करीम खा साहेब यांनी चाळीस वर्षे संगीत सेवा दिली होती, त्यांच्या पश्चात किराणा घराण्याच्या शिष्यांनी ही परंपरा अखंड ठेवत आज चिंचेच्या झाडाखाली संगीत सेवा देऊन उपस्थित भक्तगणांना मंत्रमुग्ध केले. किराणा घराण्याचे संस्थापक संगीतरत्न अब्दुल करीम खा साहेब यांचे मिरजेतील मिरासाहेब दर्गा यांचे अतूट नाते होते. प्रतिवर्षी न चुकता मिरासाहेब उरुसाच्या दुसऱ्या दिवशी चिंचेच्या झाडाखाली बसून अब्दुल करीम खा साहेब संगीत सेवा देत होते. त्यांच्या पश्चात ही किराणा घराण्याचे शिष्यांनी नव्वद वर्षे झाली ही परंपरा अखंड ठेवली आहे. आज शैलेश भागवत यांनी शेहणाई वादन, पद्मश्री व्यंकटेश कुमार यांनी कोमल रिषभ आसावरी हा राग सादर केला. समीर अभ्यंकर यांनी राग ललत, राग जौनपुरी, नट भैरव, धनंजय जोशी नांदेड, बनसत मुखारी आणि सुरदास यांचे भजन संजीव जहागीरदार यांनी संगीत सेवा सादर केली. ही परंपरा अखंड जपण्यासाठी बाळासाहेब मिरजकर, मोहसिन मिरजकर, मुबीन मिरजकर तसेच फारुख सतारमेकर यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीम भाई अत्तार, मिरज शहर प्रतिनिधी अजिम मणेर. ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra YouTube channel subscribe करा.